शिवाई मातेच्या नावाने जुन्नरला उत्सव सुरू होत असतो, तिथं काही स्थानिक जे उत्सव भरत असतो त्यांच्यामध्ये समन्वय राहिलेला नाही, कुठेतरी शिवजन्मभूमी बदनाम होते. तुम्ही तालुक्याचे आमदार आहात, त्यांच्यामध्ये समन्वय घालण्याचा प्रयत्न राहील का?
गुरुवारी मी प्रशासनाची आणि गावकऱ्यांची बैठक घेतोय. गुरुवारच्या बैठकीमध्ये हा सगळा विषय संपलेला असेल. चोऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. वारुळवाडीला तुम्ही पाहिलं की कोकाटे जे अपत्य आहे ते नवरा बायको दोघे कोकणे हे दोघंही नवरा बायको पोलीस दलामध्ये कामाला आहेत.
कोकणे.
ते कामावर निघून गेले की पाठीमागं चोरी होते काय? फार मोठं धाडस चोरांचं पण आहे. आणि विषय म्हणजे अशा चोऱ्या होणं हे आमच्यासाठी अतिशय म्हणजे काळजीची बाब आहे. आज ह्या तालुक्यामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनच्या अंतर्गत मी पाहिलं, 3 महिन्याचा आढावा घेतला, 60 ते 65 चोऱ्या ॲव्हरेज आहेत 3 महिन्यामध्ये. मुजावर म्हणून एक चांगले व्यक्तिमत्व आपले TY Mujawar होऊन गेले. मी जातीवर्णाचा मी बोलत नाही, परंतु ते तरी समाजाने मुसलमान होते, पण काम कसं करावं, शिस्त कशी असावी, झडप कशी असावी आणि न्याय कसा द्यावा, चोरांच्या सुद्धा मनामध्ये हृदयामध्ये त्याची धडकी होती त्या नावाची. त्याचं कारण आहे की रात्रभर पेट्रोलिंग करायचे, आपल्या पदाला आपल्या खोजीला न्याय द्यायचे. दत्त मंदिराची आखणी पिंपळवंडीची, आळेपाट्याची, ओतूरची, नारायणगावला एक त्यांनी मोठा हॉल बांधला. हे सगळे स्वतःच्या पगारातला अर्धा पगार पाहिला मी देणार आणि बाकी लोकवर्गणी गोळा करणार असा म्हणणारा माणूस. झिरो पोलीस असेल, पोलीस मित्र असेल, पोलीस पाटलांना आम्ही शासन पगार देतो, अशा सगळ्यांना जागा ठेवून गस्त घालणारा, आज हे गाव उद्या ते गाव परवा ते गाव असं म्हणणारे हे अधिकारी म्हणून जे आमच्याकडे सन्माननीय TY Mujawar होऊन गेले, असा अधिकारी म्हणून आपला सर्वांनी जर प्रत्येकाने जर अंमल ठेवला तर या उलट्या चोऱ्या होणार नाही. माझ्या भागामध्ये, माझ्या गावामध्ये सुद्धा 7-8 चोऱ्या झालेल्या आहेत. आमदाराच्या गावामध्ये चोऱ्या होणं म्हणजे आम्हाला पण नामुष्की आहे. पोलीस खात्यातल्या लोकांच्या घरामध्ये चोरी होणं हे सुद्धा मोठी नामुष्की आहे. त्यामुळे मी DYSPची यांची बैठक गुरुवारी घेतोच आहे. आणि गोड बोलून कामं होत नसतात, तुम्हाला कायद्याचा धाक ठेवावा लागेल. कायद्याचा धाक हा सर्वसामान्य नको, कायद्याचा धाक हा गुन्हेगारांना पाहिजे. सर्वसामान्यांना हे न्याय मंदिर वाटलं पाहिजे, याची काळजी पोलीस खातं घेईल. मी आदरणीय SP साहेबांशी भेटतो जे आता पुण्यामध्ये 2 दिवसात, आणि सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या पण कानावर काही गोष्टी घालणार आहे. हे कायद्याचं राज्य ज्यांनी आपल्याला दिलं, स्वराज्य ज्यांनी दिलं, त्या शिवभूमीमध्ये जर अशी अवस्था असेल तर मला असं वाटतं की पोलीस खात्याला सुद्धा हा काळिंबा आहे. उद्याच्या गुरुवारनंतर याच्यामध्ये खूप मोठा बदल झालेला तुम्हाला दिसेल. आणि काम करणारा अधिकारीच खुर्चीवर बसेल, काम करणारा अधिकारी इथून पुढे खुर्चीवर बसणार नाही, एवढं मी जनतेला आश्वासित करतो.
काही पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहे, काही पोलीस स्टेशनच्या आधीमध्ये मरगळ आहे, काही चेहरे बदललेले पाहायला मिळतील?
100% चेहरे बदलतील, काम बदलेल, कामाची शिस्त बदलेल, लोकांना आल्हाददायी आनंद वाटेल अशा पद्धतीच्या अधिकारीचा समन्वय. आणि आता इथून पुढं दर महिन्याला माझ्या बैठक आता चालू होतील, ज्या मी इथून मागे 2014 ते 19 मध्ये पण घेतल्या होत्या सर्व खात्यांच्या, आता चालू होतील. निवडून आल्या तर बऱ्याचशा गोष्टी स्कोप अडचणी माझ्या हातामध्ये होत्या, त्यामुळे मला रेग्युलराईज होता नाही आलं, पण आता इथून पुढे होईल. आणि तालुक्याला प्रशासकीय लेवलला मग भूमी अभिलेखचा त्या ठिकाणी विषय असेल, तालुका तहसीलचा विषय असेल, या सगळ्यांनी ज्या ठिकाणी आमच्याकडे पेंडन्सी असेल ती झिरो पेंडन्सी करण्यामध्ये आणि पोलीस स्टेशनमध्ये सर्व पद्धतीने न्यायव्यवस्थेची ताकद आणि न्यायव्यवस्थेचा त्या ठिकाणी कमांड असला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेऊन सर्व डिपार्टमेंट, ऑल डिपार्टमेंट मी त्या ठिकाणी निश्चितपणे त्या डिपार्टमेंटला आपल्याबरोबर घेऊन लोकांना न्याय कसा मिळेल या बाबतीमध्ये 100% न्याय निवाडा करेल.
तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून सतत अलर्ट असता. पुणे नाशिक महामार्गावर नारायणगाव ते आळेफाटा रस्त्याला खूप खड्डे पडलेत. विषय तुमच्या अखत्यारीतला नाही, पण तुम्ही लोकप्रतिनिधी आहात.
मी आपल्या बोलण्याची नोंद घेतो आज, कारण मी 3 आठवडे तालुक्यात नव्हतो, परंतु असे काही खड्डे असतात तर मी लगेच महामार्ग, तर मी असं म्हणणार नाही का ते माझ्या अखत्यारीत नाही, अखत्यारीमध्ये असतो पण तेवढा अधिकार नसतो, पण तरीसुद्धा मी सन्मान्य नॅशनल हायवेचे जेवढे अधिकारी त्याच्याशी आजच बोलतो आणि ते सगळे खड्डे, जे खड्डे प्राणघातक आहे, जे मृत्यूचं कारण ठरतायत किंवा लोकांना त्या ठिकाणी उद्या अपघाताचा सामना करत असताना जखमी होत आहेत, अशा लोकांना त्या ठिकाणी सुरक्षित वाटावं म्हणून त्या ठिकाणी मी 100% आपल्या बोलण्याची नोंद घेऊन आजच त्या लोकांना फोन करेल.
आता एक शेवटचा प्रश्न, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढ्यात आहे. प्रत्येक तुमच्या महायुतीतील घटक पक्षांनी स्वतंत्र बैठका घेतलेल्या आहेत, म्हणजे प्रत्येकाची चाचपणी सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती म्हणून लढणार की स्वतंत्रपणे लढणार?
नाही बघा, शासनाचं धोरण अजून काही तसं आलेलं नाही पक्षाचं. आता मी तुम्हाला सांगतो, मुंबईमध्ये कदाचित शहरामध्ये महायुतीचं त्या ठिकाणी त्या लोकांना एकत्रपणे लढावं लागलं असं मला वाटतंय, माझं मत आहे. पण तो ग्रामीणमध्ये कार्यकर्ता हा 5-5 वर्ष 10-10 वर्ष, आता या निवडणुका बघा तुम्ही, या सगळ्या निवडणुका 10 वर्ष लेट झाल्यात. मग कार्यकर्त्याला जर स्वतःची एखादी खुर्ची किंवा त्याचा स्वतंत्र अधिकार दिला नाही तर कार्यकर्ता करणार काय? बरं, सरळ निरस जर शोधायचा असेल तर त्यांना मैदानात प्रत्येकाला उतरावं लागेल. आणि मग कारण नसताना कुणाला तरी लादण्यापेक्षा की आमचा आता महायुतीचा हा उमेदवार घ्या. बघा, महायुतीचा आता जे आमदार लादले गेले होते या तालुक्यावर, ते 3 नंबरला गेले, लोकांना ते पसंत नाही पडले, त्यांची कामाची पद्धत नाही पसंत पडली. हे लादणं आहे ना, हे लोकशाहीचा खून आहे. लादू नये म्हणून आमचं असं म्हणणं आहे का तुम्ही बिनधास्त निवडणुका सर्व पक्षांच्या घ्या. मी अपक्ष जरी असलो तरी महायुतीतील मी सन्माननीय शिवसेनेचे जे पक्षप्रमुख आहेत त्यांना मी शब्द दिला का मी बाहेरून तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे या महायुतीला. मी त्यांना निश्चितपणे निसंकोचपणे बाहेरून मदत करून त्यांना जास्तीत जास्त
तुमच्या तालुक्यामध्ये शिवसेना कोण वाढवणार?
शिवसेनेचे तालुका प्रमुख वाढवतील. आता उद्या आज उद्या ते घोषणा करणार आहेत पक्षाचे लोक, त्यामुळे संघटना चालेल, संघटनेचे पदाधिकारी कामावर बसून काम करतील, लवकरच ते प्रेस होईल आणि त्या प्रेसच्या माध्यमातून सगळे पदाधिकारी त्यांचे जाहीर होतील. मी फक्त त्यांना मदत करणारा माणूस आहे.
आणि मदत असा असतो म्हणजे 52 पत्त्याच्या खेळामध्ये जोकर घेतल्याशिवाय डाव सुटत नाही, तसं माझं काम राहणार आहे. साधेपणाचं, बाहेरून सपोर्ट, काम सोपं, काम सोपं करू आपण.
लोकसभेला तुम्ही, बेनके, आशाताई एकत्र होते, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक एकत्र पाहायला मिळतील?
नाही साहेब, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की एकत्र पाहणं म्हणजे कार्यकर्त्यांच्या स्वातंत्र्यावर गदा आणण्यासारखं आहे. माझं अपील, माझी विनंती राहणार आहे की सर्व लोकांच्या पक्षांनी आपापल्या जनमानसामध्ये काय स्थान आहे हे शोधण्यासाठी प्रत्येक पक्षाने वेगळी वेगळी निवडणूक लढवावी. भाजपने वेगळी, काँग्रेसने वेगळी, राष्ट्रवादीने वेगळी, दोन्ही राष्ट्रवादीने वेगळी, त्याप्रमाणे दोन्ही शिवसेनेने वेगळी, प्रत्येकाने वेगळी निवडणूक लढवावी, जेणेकरून योग्य कार्यकर्त्याला न्याय मिळेल आणि जनतेचे प्रश्न सुटतील.
तर तुम्हाला घाई आहे खूप. एक शेवटचा प्रश्न, लोकांचा विमा आपण कधी काढणार आहात?
उद्याच्या रक्षाबंधनच्या आधी माझी प्रेस राहणार आहे. त्यानंतर मधले महिनाभर मी आता माझ्या मुलीकडे चाललोय, कारण खूप वर्ष झाली आमचं चाललंय नवरा बायकोचं. या सगळ्या जबाबदारीमुळे आम्हाला वैयक्तिक आम्हाला कधी आमच्याकडे पाहता झालं नाही. आणि खूप सगळ्या घरामध्ये कुटुंबामध्ये चर्चा झाल्यानंतर त्यांनी ठरवलं, माझ्या मुलीने माझ्या तिकीट पण काढली, पाठवले पण तिकडून.
परदेशात जा.
हा, जावं लागेल, कारण ते काय आता शेवटी मुलीचं आणि बापाचं नातं फार वेगळं आहे. पण त्याच्या अगोदर आपल्याला लक्षात येईल की ही सगळी कामं मार्गी लागलेली असतील. विमाचे फॉर्म तुम्ही आता जर शूटिंग घेतली बाहेर जाऊन तर ते विम्याच्या थप्पे होऊन पडलेले आमच्या विम्याच्या फॉर्मच्या सभासदांच्या. हे सगळं आम्ही तयारी ऑलरेडी झालेली आहे. फक्त आम्ही योग्य वेळेची योग्य स्थितीची वाट पाहत होतो. हातभर राख्या बांधण्यापेक्षा <laughs> हातभर राख्या बांधण्यापेक्षा आम्ही कर्तव्याचा भाऊ म्हणून मी काम करेन. मी जबाबदार माणूस आहे. मी कधी कुठल्या गोष्टीचं थोतांड केलं नाही, खोटं केलं नाही. महिला बहिणींचं, आमच्या महिला भगिनीचं, माता भगिनीचं या शिवमोहिमेमध्ये संरक्षण करणं, त्यांच्या कुंकवाला सुद्धा धक्का लागता कामा नये आणि त्यांच्या जीविताला सुद्धा धक्का लागता कामा नये. यासाठी 100% 18 ते 65 वयोगटातल्या महिला भगिनी आणि 18 ते 40 वयोगटातले तरुण आणि तरुण सगळे, या सर्वांचे विम्याच्या साठी आमच्या तालुका, आपल्या तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये जे माझे जवळचे कार्यकर्ते त्यांच्याकडे फॉर्म जातील. फॉर्मला मुदत असेल, यांनी एक महिन्यामध्ये भरून द्यायचे. त्या एक महिन्यामध्ये त्यांनी फॉर्म भरून दिले की मग त्याच्यानंतर मात्र आम्ही ते सगळे फॉर्म ॲडमिट करून आम्ही विम्यासाठी त्याचे सगळा जो काही पैसा आहे, म्हणजे जो त्यांचा तो विम्याचा जो हप्ता आहे तो मी पाठवणार आहे आणि सगळ्यांना सुरक्षित करणार आहे. दिलेला शब्द मी पाळणार आहे. दुसरा शब्द मी असा दिला आहे निवडणुकीमध्ये की भविष्यामध्ये, म्हणजे माझ्याकडे 5 वर्षाचा कार्यकाल आहे, की भविष्यामध्ये कुठेतरी जागा मी माझी स्वतः घेऊन ती शासनाला देणार आहे आणि त्या जागेवर मी मोफत घरं 10 एकर, 20 एकर, 30 एकर जे मला मिळेल ते आपल्याला सगळ्यांना घरं द्यायची.
10 एकर क्षेत्र.
मग ती 10 एकरमध्ये बसो, 5 एकरमध्ये बसो, 20 एकरमध्ये बसो.
मला आयुष्यामध्ये काय कमवायचं, तर मला आयुष्यामध्ये हेच कमवायचं की मी छत्रपती शिवरायांचा मावळा होतो. जे त्यांनी रयतेसाठी केलं त्या रयतेला मला दायित्व म्हणून उत्तर द्यायचंय माझ्या कामामुळे. आज प्रत्येक माणसाचं स्वप्न आहे गरिबाचं की मला घर मिळालं पाहिजे, छोटं मोठं. शासनाच्या काही अटी आहेत, त्या अटीमध्ये तो बसत नाही. शासन म्हणतं मी तुम्हाला घरकुल देतो पण तुमची जागा स्वतःची पाहिजे. काही ठिकाणी म्हणतात जागेला आम्ही तुम्हाला 50,000 रुपये गुंठा देऊ, पण 50 रुपये गुंठ्यामध्ये आता कुठंच जागा राहिलेली नाही. त्यामुळे त्या धोरणामुळं सर्वसामान्य माणूस हा घरापासून वंचित राहिला आहे. आणि मी धोरण ठरवलेलं आहे, जागा घेणार आणि त्या जागेवर त्या बिचारांवर फक्त नोंद घेणार, मी नोंदीशिवाय काहीच घेणार नाही, कोणाला 1 रुपये चार्ज पण करणार नाही. सगळ्यांना छान घरं, आतमध्ये टॉयलेट बाथरूम असलेली सुंदर घरं आम्ही मोफत करून देणार. आणि राज्यामध्ये मोफत घरं देणारा किंबहुना या भारतात मोफत घरं देणारा मी पहिला आमदार ठरेल. मला मला वेगळं करायला खूप आवडतं आणि अवघड काम सोपं करायला मला खूप आवडतं. मला एवढं अवघड काम करताना सोपं वाटतं की त्यामुळे त्याचं उत्तर जनतेमध्ये जाताना सर्वसामान्य म्हणतात की हा आपला माणूस आहे. तिसरी गोष्ट, मी निवडणुकीच्या काळात असं बोललो की इथे इस्रोच्या माध्यमातून अंतराळवीर तयार व्हायला पाहिजे, शास्त्रज्ञ तयार व्हायला पाहिजे. आता सॅटेलाइटचं आयुष्य आहे, सॅटेलाइटचं लाईफ आहे, सॅटेलाइटचं जीवन आहे. आपलं सर्वांचं जगच सॅटेलाइटवर आलेलं आहे. हातातला मोबाईल पाहिलं तर आता तुम्ही बिनतारी पाहताय. आज तुम्ही सगळ्या गाड्या पाहिल्या तर रिमोट उघडतात, आता सगळं सॅटेलाइटवर झालेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या सॅटेलाइटसाठी भारत जो जेवढा मागं आहे त्याला जर पुढे न्यायचं असेल, बरं तिथं बसलेले शास्त्रज्ञ जे आहेत म्हणजे Russia, Japan, China, America, London, हे आपलीच माणसं भारतीय इथले जन्माला आलेली माणसं त्यांनी हायर केलेली आहे. मग आपल्याकडे एवढं ज्ञान, एवढी बुद्धी असताना आपल्या मुलांना तयार करण्यासाठी भारतातलं पहिलं अंतराळ इस्रोच्या माध्यमातलं अंतराळातल्या विज्ञान शाळेचं सुंदर अशा पद्धतीचं मोठं चांगलं लवकरच हे विद्यालय आम्ही तयार करतोय. या विद्यालयामध्ये भारतामधले काश्मीरपासून कन्याकुमारी पर्यंत आणि ह्या टोकापासून दक्षिणपासून तर उत्तरेपर्यंत ह्या सगळ्या राज्यातले सगळे प्रमुख असलेले ह्या भागातली मुलं, या ज्यांना स्कोप पाहिजे विज्ञानाचा, ती सगळी मुलं शिकवण्यासाठी राहायच्या हॉस्टेलपासून तर त्यांच्या शिक्षणापर्यंत सगळी सोय आपण करणार आहे. आणि या भारतातलं पहिलं विज्ञान केंद्र असणाऱ्या अंतराळाचं, एवढं मी सांगतो. आणि तिसरी गोष्ट माझी अशी होती जी मी ऑलरेडी निवडणुकीच्या आधी केली होती, कार्यरत आहे. छत्रपती शिवरायांचा जगातला सगळ्यात उंच पुतळा मी आजही सांगतो, आता सध्या काम आम्ही बंद ठेवलेलं आहे.
कारण मी काय रुपया असो एक रुपया कोणाकडून घेतलेला नाही आजपर्यंत. मी निवडणुकीच्या आधी खरं मी पैसा गोळा करायचा माझ्या डोक्यात आलं होतं, पण माझी जी टीम होती इथं बसलेली संचालक, जी बॉडी होती ट्रस्टची, त्यामुळे दादा लोक चांगली आहेत पण काही विरोधक काही त्यांच्या डोक्यामध्ये आपल्याबद्दल खूप चांगलं नाही आहे. तुम्ही आज जर निधी गोळा करायला गेले छत्रपती शिवरायांचा, तर हे मात्र की हे निवडणुकीला पैसा गोळा करतात, स्वतःच्या निवडणूक निधी गोळा करतात, टीका होऊ शकते. आणि मग या टीकेला आपण काय उत्तर देणार, त्यापेक्षा आपण तुमच्याकडे जेवढी ताकद आहे तुम्ही काम करा. आतापर्यंत मी स्वतः एकट्याने जागा घेतल्यापासून तो खर्च जो आहे तो जवळजवळ 20 कोटीच्या घरात आहे, तो मी एकट्याने केलेला आहे आजपर्यंत. म्हणजे सिंगल रुपये सुद्धा मी आज ह्या 20 कोटीमध्ये एक रुपयाचा सुद्धा सिंगल मी कोणाकडून घेतलेला नाही. त्या गोष्टीला मी उलट कर्ज काढलेलं आहे. पण ठीक आहे, ही माझी भावना आहे, मला काम करत असताना, कारण ते का तर जगापुढे जायचं आहे आम्हाला. विषय म्हणजे जागा जी आहे ती दत्तात्रय गंगाराम गावारे ह्या व्यक्तीच्या नावावर आपण केलेली आहे, कारण ती ट्रायबल लँड आहे. मला सांगा, असा कोण माणूस या जगामध्ये 20 कोटी खर्च करायचा आणि एक रुपयाचे नाव, तिथं नाव स्वतःचं नाही, सातबाऱ्यावर स्वतःचं नाव नाही. आम्हाला अभिलाषा नाही, हे थोतांड नाही. काही काही लोक म्हणायचे निवडणूक डोळ्यासमोर आले म्हणून छत्रपती शिवरायांचं नाव यांनी बाहेर काढलं नाही. मी त्यांचे ओरिजिनल दोन्ही पादुके, दोन्ही पाय, त्यांच्या टाचा ऑलरेडी संपूर्ण तालुक्यामध्ये त्या फिरलेल्या आहेत. आपण सर्वांनी पाहिले, त्याचं दर्शन घेतलेलं आहे.
ते पाय आता सुरक्षित कुठे आहे?
पाय सुरक्षित आम्ही आमच्या या ठिकाणी गोडाऊनला पिंपळवाडीमध्ये ठेवलेले आहेत, कारण पिंपळवाडीपेक्षा दुसरे सुरक्षित जागा ठेवायला आम्ही गेलो तर उद्या परत प्रश्न तयार होतील, म्हणून जवळच ठेवलेत आमच्या. आणि लवकरच मी बाहेरून गावात जाऊन आलो की आमची ती पण पुस्तकं तयार आहेत. माझी हात जोडून विनंती आहे माझ्या सगळ्या मायबाप जनतेला, मी काय फार पैशावाल्या घरातून जन्माला नाही आलो. माझ्या आईवडील कष्टातून पुढं आम्हाला केलं, आम्हाला शिकवलं, वाढवलं, समाजापुढे नेलं. जुन्नर तालुका ही अस्मिता आहे, छत्रपती शिवरायांची भूमी आहे. आज गड किल्ल्याचं नाव बघा, मी त्यावेळेला मांडत होतो, भांडत होतो, लोक मला हसायचे. मी सभागृहात उभं राहायचं म्हटलं, अरे काय सारखं शिवाजी महाराज शिवाजी महाराज. होय, शिवाजी महाराजच, त्यांच्यामुळेच आज जगामध्ये डंका पेटलाय. भूमंडळावर त्यांचं नाव आलंय. लोकांनी राजमान्यता दिली, विश्वाने राजमान्यता दिली. जगातला सगळ्यात प्रमुख राजा कोण, रयतेचा राजा कोण, ज्यांनी गोरेला युद्धनीती म्हणजे गनिमी कावा ज्यांनी आणला, ज्याला सर्वश्रेष्ठ स्थान दिलं जगाच्या शस्त्रनीतीने, ते होते छत्रपती शिवाजी महाराज. आणि म्हणून किती लपवला त्यांचा इतिहास, शिवरायांचा इतिहास लपवला गेला, संभाजी महाराजांचा इतिहास बदनाम करण्यात आला, परंतु शेवटी उशिरा का होईना परंतु परमेश्वराच्या दरवाजामध्ये न्याय मिळाला. मी जे म्हणत आलो 14ला, 2014ला, 15ला, 16ला की जगाच्या युनेस्कोच्या पातळीवर हे आपले गड किल्ले जायला पाहिजे. आणि मुख्यमंत्र्यांनी वारंवार पत्रव्यवहार केल्यानंतर एक युनेस्कोची टीम 2016 मध्ये विनोद तावडे साहेब असताना आम्ही स्वतः त्याची त्या ठिकाणी पाहणी केली आणि यश आलं. यादीमध्ये 12 शिवरायांचे किल्ले आले, कारण हे सगळे किल्ले संघर्षाचे होते, लढाऊ बाणाचे होते, युद्धनीतीचे होते. त्यामुळे ह्या किल्ल्यांना दुर्मिळ किल्ले आणि इतिहासातले सगळ्यात जुने प्राचीन किल्ले म्हणून त्याची त्या ठिकाणी नोंद झाली आणि वारसा म्हणून त्यांना त्या ठिकाणी जपण्यात यावं, जतन करण्यात यावं. माझी विनंती आहे, एक वर्षाची अट आणि शर्त युनेस्कोने ठेवलेली आहे. येणाऱ्या सर्व जबाबदार पर्यटकांनी आपल्या हातातली पिशवी, आपल्या हातातली बाटली ही जशी आपण वर घेऊन जातो तशी पुन्हा खाली आणावी आणि डस्टबिनमध्ये टाकावी. जबाबदार पर्यटक म्हणून आपण सर्वांनी काम करावं आणि या पर्यटनाला आपण चालना द्यावी, कारण हा तालुका राज्यातला एकमेव तालुका पर्यटन झालेला आहे. मी परवा दिवशी एक वरती बैठक घेतली बिबट सफारीची, त्याला सुद्धा आता अंतिम व्यवस्थेची त्या ठिकाणी मंत्री महोदयाने त्याला लाईनअप केलेली आहे, पैसा पडून आहे. पण मधल्या काळामध्ये दुर्दैवाने राजकारण झालं. माझं नेहमी म्हणणं असतं की शरद सोनवणे काय आणलं ते महत्वाचं नाही, शरद सोनवणे कदाचित महत्वाचा नाही, पण जनतेसाठी आणलेले प्रोजेक्ट किंवा आपल्या रोजगारांना मिळणारी चालना याच्यासाठी कोणीही मेहरबानी करून राजकारण करू नये. आणि ते केल्यामुळं आपली बिबट सफारी मागच्या 5 वर्षामध्ये अडकून राहिली, आता पुन्हा चालना मिळते. त्यामुळे जगभरातलं पर्यटन आता तसं तर किल्ला बघायला येणारच आहे सर्व, त्या निमित्ताने बिबट सफारी पाहायला येते, त्या निमित्ताने अष्टविनायक पाहायला येते.
तिथल्या स्थानिक लोकांचा प्रश्न पण खूप.
त्या त्या ठिकाणी सगळे असलेले आपले गड किल्ल्यांबरोबर आपल्या सगळ्या ज्या लेण्या आहेत त्या पाहायला येतील. आपली आयुध, आपली ताकद आपण समजून घेतली पाहिजे आणि त्या दृष्टीने तालुक्यातल्या सर्व माणसांनी पॉझिटिव्हिटी लक्षात घेऊन आपल्या तालुक्यासाठी सर्वांनी हा तालुका महाराष्ट्रामध्ये जगभरामध्ये मांडण्यासाठी एकत्र येऊन मतांतर बाजूला ठेवून मदत केली पाहिजे. स्थानिक लोकांचा तिथं बसण्याचा विषय आहे तो सुद्धा या गुरुवारी या मीटिंगमध्ये संपून जाईल. मी त्यांच्याबरोबर आहे. मधल्या काळामध्ये चुकीचा अधिकारी त्या खात्याच्या वर बसलेला मनमानी कारभार केला, शेतकऱ्यावर खोटे गुन्हे दाखल केले. मला खूप वाईट वाटतं, आमदाराला न विचारता तुम्ही खोटे गुन्हे दाखल करताय आणि आमदार म्हणतात की मला न सांगता केलं. मग मला सांगा काय तुम्हाला त्या खुर्चीवर बसायचा अधिकार राहिला? मी टीका करत नाही, पण हे वास्तव आहे. तुम्ही तालुक्याचे किंवा आम्ही तालुक्याचे आता प्रमुख आहे, मला विचारल्याशिवाय कुठल्या अधिकाऱ्यांनी शहानिशा केल्याशिवाय कुठल्या शेतकऱ्यावर गुन्हे दाखल केले जाऊ नये. आणि इथून पुढे जर कोणी अशी हिंमत केली तर त्या अधिकाऱ्यांना या तालुक्यामध्ये काम करायला स्कोप राहणार नाही, एवढंच विधायक भाषेमध्ये सांगतो. आणि या तालुक्याच्या संरक्षणासाठी, विकासासाठी मी 100% उपलब्ध आहे, होतो, राहील. या खुर्चीचा सन्मान अबाधित राहील.
दादा, तुम्ही खूप व्यस्त आहे, बाहेर तुमची लोक वाट पाहतायत, तुम्हाला कार्यक्रम जायचं, तुम्हाला जास्त मी थांबवणं योग्य नाही, परंतु सेकंड लास्ट प्रश्न, तुम्ही मगाशी म्हणाले मी अपक्ष आमदार आहे, शिवसेनेची ताकद तालुक्यामध्ये वाढवण्यासाठी मी हुकमी एक्का आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सुरुवातीला काही इन्कमिंग पाहायला मिळेल शिवसेनेसाठी?
बघा, शिवसेना पक्ष वाढवण्यासाठी त्यांच्या पक्षाचे संघटनेचे लोक काम करायला लागलेले आहेत. मी त्यांना सपोर्ट केलेला आहे बाहेरून. कारण का तर या पक्षाला जुना जर विचार केला तर मी जिल्हा प्रमुख म्हणून काम केले, अनेक वर्ष उपजिल्हा प्रमुख म्हणून काम केले. मला हे ह्या पक्षाची जी विचारधारा आहे ती माझ्या हृदयामध्ये आणि माझ्या रक्तामध्ये, ती मुळामध्ये माझ्या रक्तामध्ये वसलेली आहे. त्यामुळे ह्या सगळ्या मंडळींना पुढं काढून देणं आणि ह्या माणसांना पुढं काढून देणं म्हणजेच तालुक्याला विकास करणं. म्हणजे मी ज्या पदावर काम करतो, आज जरी अपेक्षा असेल तर मला या लाईनमधून महायुतीकडून पुढे जायला या पक्षाला, या पक्षाच्या माणसांना जे माझे संबंध आहेत ते सांभाळून ठेवण्यासाठी 100% मदत होईल. म्हणून अपक्ष जरी असलो तर मी यांचा सहयोगी सदस्य आहे याची मला जाणीव आहे. 100% मी त्याच पद्धतीने काम करेल.
जुन्नर तालुक्यातील दिलेला शब्द पाळणारा कोण असेल तर त्याचं नाव शरद सोनवणे. आता आपण आमदार झालात, मध्यंतरी म्हणाले होते ते शहा प्रकरणातील लोकांचे पैसे शरददादा सोनवणे मिळून देणारच. लोकांचे पैसे कधी मिळतील?
आता पैसे माझ्याकडे नाहीये, पण काढून देण्यासाठी शरद सोनवणे लढतोय. कुठला माणूस लढला हो आतापर्यंत? या राजकारणातला कुठला माणूस छाती काढून बाहेर आला लोकांच्या पैशासाठी? मला एखादं नाव सांगा. याचाच अर्थ शरद सोनवणे असे म्हणतात की माझ्याही काही सहकाऱ्यांचा पैसा आहे तो मागं राहू द्या, पण सर्वसामान्य माणसांनी स्वतःची LIC मोडून, बायकोचे दागिने गहाण ठेवून तुम्ही त्यांना जो त्या ठिकाणी जो प्लॅन दिला, शेवटी माणूस काय करतो, बँक सुद्धा प्लॅन देते ना, एवढे तुम्ही व्याज तुम्ही पैसे ठेवता, आम्ही तुम्हाला एवढं व्याज दर देऊ. म्हणजे काय होतं, प्लॅन असतो ना एक, तो प्लॅन कसा असतो वाढीचा, तो प्लॅन असतो लाभाचा. हे इतक्या वर्षांच्या वडिलांचं नाव चांगलं अशोक शेठ शहाचं, हे नाव ह्या दोन्ही मुलांनी धुळीस घातलं. त्यांच्या वडिलांचे माझे संबंध सुद्धा असे घट्ट होते एकदम. मला वाटलं नाही की ते पैसे अशा पद्धतीने त्या ठिकाणी कारभार करतील, चुकीचा कारभार करतील. पण मी नैतिकतेने त्यांना बोलून घेतलं. त्यांना म्हटलं होतं की मला तुम्ही अवधी मागा आणि थोडे थोडे करून त्यांना जे तेवढे तुम्ही पैसे दिले ना, ते पैशाचे प्लॅन मधला पैसा तो त्यांना गेलाच आहे, पण त्यांची मुद्दल तुम्ही आता किमान दिली पाहिजे अशी आमची धारणा आहे. आणि त्याच्यावर मी ठाम आहे. आज उद्या ते कधी बाहेर आले तरी मी त्यांच्या बोकांडी बसणारच आहे. म्हणजे मी कायदा घेऊन त्यांच्या समोरच आहे. कुठल्या परिस्थितीमध्ये सर्वसामान्य जनतेचे पैसे देणं हा माझा कळवळा आहे. आता याच्या आधी ज्यांनी ज्यांनी बुडवले, आता हे खास करून पाहिलं तर त्यांना कुठल्या पक्षाची विचारधारा होते? तुम्ही हनुमंत हांडे बघा कोण होते, कुठल्या पक्षावर पंचायत समिती झाले, लोकांचे पैसे खाल्ले, लोकांना धुळेच मिळवलं त्यांनी. ते तुम्हाला बशीर माहिती रंदाज कुठं होते?
काँग्रेस.
म्हणजे काय कुठली कीड लावली या तालुक्याला? म्हणजे भ्रष्टाचार जो करेल ना तो समाजामध्ये उघड माथ्याने फिरतो. मी अशा पद्धतीला कुणाला थारा देत नाही. माझ्यासाठी पक्ष महत्वाचा नसतो अशा वेळेला. माझ्या अशा वेळेला सर्वसामान्य माणसाचा केंद्रबिंदू म्हणून काम करण्याची जबाबदारी माझी आहे. आणि माझ्याकडे खूप धाडस आहे पहिल्यापासून, मी कुणालाही घाबरत नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे माझ्यावरती लय आटापिटा करतात, खूप आटापिटा. आता मी आमदार जर झालो ना तर त्यांना झोप नाही बिचाऱ्यांना. माझ्या नावाची कॅप्सूल खातात, शरद सोनवणे कॅप्सूल, मग एक ग्लास पाणी पितात, मग झोपतात. 24 तास शरद सोनवणे त्यांच्या डोक्यात आहे. असू द्या, खोटी नावं आणली, ज्यांचा संबंध आहे त्यांना सुद्धा 3500 मतं मिळाली हो. काय ते पण नशीबवाने हो. शरद सोनवणेच्या नावाला काय ग्लॅमर होतं यावेळेला, मानलं पाहिजे लोकांना पण. 3500 मतं त्या दोघांमध्ये वाटून गेली माझ्या नावाची. कदाचित 3500 मतं माझा पराभव झाला असता त्यांच्यामुळे. पण ते परमेश्वराला किती काळजी, जनतेला माझ्या किती काळजी. दुसरी गोष्ट म्हणजे ते बर्फ केलेले व्हिडिओ बनवले, ते समाजात पाठवतील लांबपर्यंत. ठीक आहे, तुम्हाला किती वाईट करता येईल. आता शरद सोनवणे विमा काढणार का नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होणार का नाही, म्हणजे जे काय होईल ना ते निगेटिव्हच बोलायचं, चांगलं कधी काय बोलायचं नाही. काहीतरी चांगलं बोला ना, चांगलं बोला, विश्वास ठेवा शरद सोनवणे की शरद सोनवणे करेल. विरोधक असलं म्हणून काय झालं, आपला मतभेद आहे, मनभेद कधीच नाही. मला सगळे सारखे. मी आजपर्यंत कधीही कुणाला त्या अजून नजरेने पाहिलेलं नाही. आता काही लोकांचा मी तुम्हाला आता भाड दिला आता निवडणुकीच्या काळामध्ये, काही लोक आता शरद सोनवणे शिवसेनेच्या व्यासपीठावर गेले म्हणून त्यांच्यावर आता कारवाई करा आणि त्यांचं आमदारकी पद घालवा. सन्माननीय अतुलजी बेनके आणि ॲडव्होकेट विजयजी कुऱ्हाडे, हे का सांगतो मी आता, हे उद्या जनतेला मी सांगेल निवडणुकीच्या वेळेला. अहो तुम्ही मैदानात येऊन मला हरवा ना, तुमच्या धाडस आहे माझ्या जनतेच्या समोर यायचं तर मैदान तुम्ही 3 नंबरला गेले ना, 3 नंबरला का गेले? तुमचे हे सगळे उलटे सुलटे उद्योग, व्हिडिओ खोटे शरद सोनवणे, आणि आता पुन्हा शरद सोनवणेला आता मला एवढा मोठा बाण आलाय. विधान भवन मला म्हणतंय वास्तविक चूक आहे, मला स्वतंत्र अपक्षाचं कॅबिन दिलं त्यांनी विधिमंडळामध्ये. हा मी त्यांच्या व्यासपीठावर जाणार, राज्याचे उपमुख्यमंत्री आल्यानंतर आणि माझे जुने सहकारी आल्यानंतर मी जाणार. आणि माझा शिवसैनिकाचा फॉर्म काय आजचा नाही, जुनाच आहे भरलेला, त्यात नवीन काय नाहीये. पण ही लढाई मी कायदेशीर लढणार पण, आणि ही कायदेशीर लढाई जनतेमधून मी जिंकणार पण. आणि फार फार तर काय होईल, समजा तुमच्या म्हणण्याप्रमाणे माझं पद उद्या गेलं तर हे जनतेला मान्य होईल का विचारा. याचा तर फार मोठा फटका होईल. तुम्हाला आज जी मतं मिळेल ना <laughs> ती मतं सुद्धा तुमच्या अल्प मतामध्ये जातील, म्हणजे 8-9 हजारच्या घरामध्ये.
जातील ना 100%. त्याचं कारण असं आहे, जनतेच्या न्याय निवडात तुम्ही टिकले पाहिजेत. कागदाच्या न्याय निवडाला फार काही किंमत आहे असं मी मानत नाही.
आता शेवटचा प्रश्न, तुम्हाला जायला उशीर झालेला आहे. विधिमंडळामध्ये कायदे बनवले जातात, परंतु तिथं कार्यकर्त्यांची झोंबाझोंबी पाहायला मिळते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या संदर्भात काय बोलले हे तुम्ही सुद्धा सभागृहामध्ये ऐकलेले.
हा, नाही बघा, अतिशय खेदजनक गोष्ट आहे. आमदार म्हणजे एक आरसा आहे विधानसभेचा. विधिमंडळ हे म्हणजे मंदिर आहे, न्याय म्हणजे जनतेचं न्याय मंदिर आहे. तिथं अशी मारामाऱ्या करणं, शिवेगाळी करणं हे चूक आहे. आम्ही त्याचं समर्थन करणार नाही. पण 100% हा मोठा धडा महाराष्ट्राला भेटलाय आणि असं घडू नये अशी माझी नम्र प्रार्थना माझ्या सगळ्या आमदार बंधूंना आहे, जेणेकरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मलिन होईल, जेणेकरून या संविधानाचं नाव खराब होईल, ज्याच्यामुळे महाराष्ट्राचं नाव खराब होईल, 140 कोटी जनतेचा अपमान होईल. 140 कोटी जनतेने तुम्हाला निवडून दिले हो. कुठल्या पक्षाचा, कुठल्या जातीचा, कुठल्या वर्णाचा, कुठल्या धर्माचा त्याला काही घेणदेण नाही, पण त्यांनी त्याला तुम्हाला 140 कोटीमध्ये 288 लोकांना तुम्हाला सगळ्यात वरचं स्थान दिलंय. म्हणजे मला सांगा, 14 कोटी कुठं आणि 288 कुठं? पण एवढा मोठा तुम्हाला VVIP दर्जा देऊन जर तुम्ही जर समजा अशा पद्धतीने वागत असाल तर हे कदापिही महाराष्ट्राच्या जनतेला मान्य राहणार नाही. त्यामुळे झालेल्या गोष्टी अतिशय मनाला लागलेल्या आहेत. मला सुद्धा त्या गोष्टीत दुःख आहे. देवेंद्रजींनी स्वतः त्याच्यावर निरूपण केलेलं आहे, महाराष्ट्रासमोर उत्तर ठेवलेलं आहे. कोणी असं वागू नये अशी धारणा आमच्या सर्वांची आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.